बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर झाल्यानंतर निवडणूक आयोगानं जिल्ह्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांची तपासणी सुरू केली आहे. फोंडाघाट चेकपोस्टवर स्थिर सर्वेक्षण पथक देखील तैनात करण्यात आले आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश भुसरे यांनी.
जिल्हा परिषद निवडणुकीदरम्यान आपण बघितलं तर कणकवलीच्या याच फोंडाघाट बाजारपेठ म्हणजे कोल्हापूरपासून वेशीवर असलेलं हे जे गाव आहे फोंडाघाट आणि इथे चेकपोस्ट आहे आणि चेकपोस्टवर आपण बघतोय की स्थिर सर्वेक्षण पथक जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तैनात करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचं सर्वेक्षण होत आहे, त्यांची तपासणी देखील होत आहे आणि त्यामध्ये नेमकी गाडी कुठून आली आहे, कुठे जात आहे, नाव नंबर देखील नोंदवला जात आहे आणि त्यानंतर मग गाडीमध्ये कोई काही म्हणजे अनुचित प्रकारचं काही कुठली वस्तू सापडते का किंवा पैसे असतील, काही साहित्य सापडते का हे देखील पाहत आहेत. स्थिर सर्वेक्षण पथकाचे जे कर्मचारी आहेत ते देखील उपस्थित आणि ते पाहत आहेत आणि कुठला जर असा आक्षेपार्ह वस्तू किंवा काही आढळलं तर त्याला ते ताब्यात घेत आहेत. एकंदरीत एकंदरीत काय तपासणी होते या पथकाकडून?
पथकाकडून जर अनैतिक वस्तू, शंकास्थायक अशा वस्तू असल्या का रोकड असली ती तपासली जाते. परत माणूस कुठून आले, कुठे जाणार ह्याची चौकशी केली जाते. डिकी उघडली जाते, आतले वस्तू चेक केलं जातं, याची सर्व तपासणी केली जाते.
किती तारखेपर्यंत असेल, कधीपासून सुरू झालंय
ही सोळा तारखेपासून सुरू झाले, आचारसंहिता लागू संपेपर्यंत आमची ड्युटी चालू राहणार आहे.
ड्युटी? राहणार चोवीस तास ड्युटी आहे.
हो, चोवीस तास ड्युटी, आठ आठ तासाच्या तीन शिफ्ट आहेत. आठ तास सकाळी सहा ते दुपारी दोन, दोन ते दहा आणि दहा ते सकाळी सहा.
मोठ्या संख्येने या चेकपोस्टवर गाड्या येत आहेत, ट्रॅफिक देखील होतं.
हो, ट्रॅफिक होतं कारण मो सगळ्यात जर एक एक गाडी प्रत्येक चेक करत राहिलं, जे लोकल गाडी सोडावीच लागते. लोकलला थोडंसं चे बघायचं, थोडंसं असेल किंवा फॅमिली वगैरे असतील तर त्या शंका असेल काय वाटली नाही आपल्याला तर आपण सोडू शकतो त्यांना. बाकी जर थोडी संख्या टाईप वाटलं की आपण त्या गाड्या थांबून चेक करतो पूर्ण.
निश्चितच शंका नस असेल तर आपण गाडी चेक करतो. आपण बघतोय की बरं सगळ्याच गाड्या चेक करतायत आणि असं देखील समजतंय, कारण ज्या काही आता स्थिर सर्वेक्षण पथकाकडून आपण जी या फोंडाघाटमध्ये जी परिस्थिती आहे ती पाहिलेली आहे आणि ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या दरम्यान या फोंडाघाट चेकपोस्ट स्थिर सर्वेक्षण पथकाकडून आता तपासणी करण्याचं काम सुरू झालेलं आहे.
सगळ्याच गाड्या चेक होतात असं काही नाही.
कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.